आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पत्रकार अजय प्रभे यांच्यावर पेट्रोल माफियांनी केला हल्ला. पत्रकारांवरील वाढते हल्ले लक्षात घेऊन पत्रकार आणि प्रसारमाध्यम संस्थांना संरक्षण देणारं विधेयक नुकतेच महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत मंजूर करण्यात आले असले तरी यावर कुठलीही अंमलबजावणी होत नसल्याने माफियांचे धाबे दणाणले असल्याचं दिसत आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील एका दैनिकाच्या प्रतिनिधीवर पेट्रोल माफियांनी अमानुष मारहाण केल्याची घटना दिनांक 16 जून रोजी दुपारी 4 ते 4:30 वाजताच्या दरम्यान राष्ट्रीय महामार्ग 53 वर डाळिंबी कोळंबी नजीकच्या रॉयल धाब्यावर घडली आहे. मूर्तिजापूर येथील एका वृत्तपत्राचे प्रतिनिधी अजय प्रभे यांच्यावर रविवार दिनांक 16 जून रोजी मूर्तिजापूर तालुक्यातील डाळिंबी कोळंबी नजीक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 लगत असलेल्या रॉयल धाब्यावर पेट्रोल माफियांनी अमानुष मारहाण केली. यात पत्रकार अजय प्रभे व त्यांचे सहकारी गंभीर जखमी झाले. त्यांना मूर्तिजापूर येथील लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय इथे उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर असलेल्या डाळिंबी कोळंबी नजीक रॉयल धाब्यावर गायगाव पेट्रोल डिझेल डेपो येथून जाणाऱ्या पेट्रोल व डिझेलच्या टँकरमधून पेट्रोल व डिझेलची मोठ्या प्रमाणात तस्करी केली जाते. याकडे कुणाचं लक्ष लागू नये म्हणून नुसतेच नावापुरती देखावा करण्याकरता सदर धाबा चालकाने धाबा लावला असला तरी यामागील रहस्य हे म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पेट्रोल व डिझेलचं तस्करी केलं जात असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. विशेष म्हणजे या काळ्या धंद्याची पोलिसांना माहिती असूनही केवळ बोरगाव पोलीस स्टेशनला मोठ्या प्रमाणात सदर पेट्रोल डिझेल माफियांकडून दर महिन्याकाठी मोठ्या रकमेचे पाकिटं मिळत असल्यानेच पोलीस मूग गिळत अंध असल्याचा देखावा करत असल्यानेच या माफियांचा मज्जा वाढला असल्याचंही गावकऱ्यांनी सांगितलंय. पत्रकार अजय प्रभे हे बोरगाववरून लग्न समारंभ आटपून आपल्या दैनिकाच्या जाहिरातीची वसुलीची रक्कम घेऊन मूर्तिजापूरच्या दिशेने आपल्या सहकार्यासोबत येत असताना वाटेतच त्यांच्या सहकार्याने पाणी पिण्याकरता राहुल धाबा इथं गेले असता पत्रकार अजय प्रभे यांना सदर धाब्यावर पेट्रोल व डिझेलचे चोरी होत असताना आढळले. त्यांनी या सर्वांचा आपल्या मोबाईलमध्ये फोटो व व्हिडिओ बातमीकरता घेत असताना रॉयल धाब्याचे मालक व तेथील त्यांच्या सहकार्यांनी प्रभे यांना जातीवाचक अश्लील शिवीगाळ करत अमानुष मारहाण केली व त्यांचा मोबाईलही फोडून टाकला. यात अजय प्रभे व त्यांच्या सहकार्यास गंभीर दुखापत झाल्याची घटना घडली आहे. नुकताच राज्याच्या विधानसभेत मंजूर करण्यात आलेल्या पत्रकार माध्यमांवर हल्ला करणाऱ्यास 3 वर्षाचा कारावास किंवा 50,000 रुपये दंड किंवा दोन्ही पत्रकारांवरील हल्ले करणे हे दखलपात्र व अजामीनपात्र गुन्हा मानला जातो.
अशा शिक्षांच्या संदर्भात नुकत्याच राज्याच्या विधिमंडळात कायदा अंमलात आला असला तरीसुद्धा वारंवार पत्रकारांवर माफियांकडून होत असलेल्या हल्ल्याबाबत पोलीस सदर कायद्याअंतर्गत कारवाई का बरं करत नाहीत, हा एक यक्ष प्रश्नच पत्रकारांना पडला असून सदर घटनेची बोरगाव पोलीस काय गांभीर्यानं घेऊन या पेट्रोल माफियांच्या गुन्हा मुसक्या आवळतात का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
येथे लग्नविधी समारंभ आटोपून घरी येत असताना रॉयल धाब्याजवळ थांबलो असता तेथे पेट्रोल डिझेलची अवैधरित्या टँकरमधून काढणं दिसलं. मी माझा मोबाईल काढून चित्रीकरण करत असताना पाठीमागून मोबाईल तिथं काम करणारे मजुरांनी मला अमानुष मारहाण केली, लोटलाट करून मला अश्लील भाषेत शिवीगाळ केली. मजुरासह तिचा मालक पण हजर होते आणि तो मालक जो आहे तो मला ओळखत होता. तर ओळखीचा आहे म्हणूनच मी तिथं गेलो होतो. तिथं मला अवैधरित्या पेट्रोल काढताना दिसले असता.
त्याचं नाव काय आहे? त्या मालकाचं नाव काय आहे?
नदीम म्हणून त्याचं नाव होतं. नदीम, फरहान व एक कोणी दाडंबीचा, असे तिघही मिळून ते अवैध तिथं धंदा करतात. त्याचं चित्रीकरण करत असताना मला अश्लील भाषेत शिवीगाळ करून जातीवादी शिवीगाळ केली व अमानुष मारहाण केली. तसेच माझ्याजवळ जाहिरातीची असलेली 40,000 रक्कम हे पण हिसकावून घेतली व आम्हाला मारहाण करून गाडीवर बसून तिथून "अभी आप घर पे जाओ, अगर कहीं रुकते होंगे तो आपको घर पे आके जान से मारेंगे" अशी धमकी देत आम्हाला तिथून.